कुंभ राशी बावीस नोव्हेंबर नंतर सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्या जीवनात पहिल्यांदाच तुम्हाला मिळणार. आता भाग्य तुम्हाला बरेच दिवस तपासत होतं. कधी कधी तर असं वाटत असेल, कोणीच माझ्यासोबत नाही, कधी संपणार हा संघर्षाचा काळ. पण आठवा योद्ध्याला योद्धाशिवाय मुकुट मिळत नाही. तुमच्या कपाळावर सुखाचं मुकुट मुकुट आहे, फक्त त्याची वेळ आली नव्हती. पण आता वेळ बदलली आहे. पुढील सात दिवस तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतकं प्रचंड भाग्य घेऊन येणार आहे. तिथे स्वतः म्हणेल, हे माझ्या कुंभ राशींच्या लेकराचा दिवस आहे. ग्रहांनी तुमच्यासाठी एक करबूत संयोग तयार केला आहे. शनिगुरू सूर्योदयासारखा तेजाचा वर्षाव घेऊन येत आहे आणि विश्व तुमच्याकडे मोठ्या संधी ढकलत आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला कमी समजलं, ज्यांनी तुमच्या मेहनतीची खिल्ली उडवली, तेच आता तुमच्यासमोर उभे राहून म्हणतील, वास्तू तर खूप मोठं केलंस. तुझ्या तुमच्या जीवनात एक नाहीत, दोन नाहीत, तर तीन मोठ्या अविस्मरणीय खुशखबर येत आहेत. कुंभराशीवाल्यांनो, तुम्ही अनेक वेदना सहन केल्या, अनेक वेळा व्यक्त प पडलात, पण तुम्ही कधी हार मानली नाही आणि म्हणूनच हे विश्व आता तुमच्यासोबत नतमस्तक होत आहे. त्या सात दिवसात तुमच्या आयुष्यात नकाशा बदलणार आहे. तुमच्या नावावर लोक अभिमान करतील आणि तुम्ही म्हणाल, हो, हा माझा काळ आहे. आता नीट ऐका, कारण पुढे तुम्ही अशी माहिती ऐकणारा आहात जी तुमच्या भविष्यात परिवर्तन घडणार आहे. कुंभराशीच्या लोकांवर स्वागत आहे तुमच्या सुवर्णयुगात. तर कुंभराशी तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरू करूया पहिली आनंदाची गोड बातमी, पैशांचा लाभ आणि यशाचा वर्षाव. कुंभराशी आर्थिक तंगी म्हणजे किती वेदना एक असते ना, खूप जणांनी अनुभवायला अनुभवलं आहे. जेव्हा एखादी गोष्ट विकत घ्यायची असते ना, पण खिशातले पैसे पाहून मन दडपून जातं. तेव्हा कुटुंबाच्या गरजा पूर्ण करायच्या असतात, पण परिस्थिती हातात नसते. तुमच्या मेहनतीला कमी लेखलं गेलं, तुमच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित केले गेले. परिस्थिती अनेकदा तुमच्या विरुद्ध होती, पण देव देतो तेव्हा थोडं नाही, खूप देतो. आणि आता तीच वेळ आली आहे. शनी तुमच्या आर्थिक भविष्याचा नकाशा बदलत आहे. शनी चंद्राच्या योगामुळे अडकलेले पैसे परत मिळण्याची प्रबळ शक्यता निर्माण झाली आहे. आता पैसा तुमच्याकडे थांबणार नाही, तो प्रवाहासारखा वाहणार आहे. वेतन वाढवेल, नवीन प्रोजेक्ट्स, नवीन कॉन्ट्रॅक्ट्स, बिझनेसमध्ये अचानक मोठ्या ऑर्डर्स येतील, स्पर्धेच्या फायदेशीर संपर्क मिळेल, तुमची किंमत ओळखणारा नवा युग नियुक्त, हे सगळे एकामागोमाग एक येऊ लागतील. ज्याने तुमची चेष्टा केली की काही नाही होणार तुझं, तेच लोक आता तुमच्या दारात उभे राहतील आणि तुमच्याकडे पाहून थक्क होतील. संघर्ष आता संपला, यशाची सुरुवात झाली. करिअरमधील बदल, तुम्ही ज्या बदलाची वाट पाहत होता ते बदल आता डार्क होत आहेत.
तुम्हाला थांबवणारे सगळे रस्त्याचे अडथळे आता हटू लागले आहेत. तुमच्या नावांचा माणसात मानस मानसन्मान वाढेल. तुमच्या कामांची किंमत वाढेल. तुम्हाला योग्य ते स्थान मिळेल. विश्व तुमच्याकडे बघून बनते. तुम्ही खूप सहन केले, आता तुझं भाग्य जागे होणार आहे. कुटुंबाच्या चेहऱ्यावरचा आनंद तुमच्या प्रगतीच्या प्रकाशात चमकणार आहे आणि तुम्हीही एक दिवस अभिमानाने म्हणाल, मी हार मानली नाही आणि म्हणूनच माझ्या आयुष्यात धन, मान, कीर्ती यांचा वर्षाव झाला. दुसरी आनंदाची गोष्ट आहे, प्रेमात पुन्हा प्रकाश उगवणार. कुंभराशी प्रेम असलं की जीवन सुंदर होतं, पण कधी कधी चुकीने, गैरसमजातून, वेळेच्या अंतरामुळे ते खूपच प्रेम खूप दूर जातं. कधी कोणीतरी मनात खोलवर असतं, पण शब्द मात्र ओठांवर येत नाहीत. त्या व्यक्ती सांगायचं असतं, तू माझ्यासाठी खूप काही केलं आहेस किंवा तू माझ्यासाठी खूप खास आहेस, पण धैर्य मिळत नव्हतं. पण आता ग्रहस्थिती सांगते, मनाने जवळ असणारे दोन जीव पुन्हा जवळ येणार आहेत. शुक्रानी गुरुचा शुभ संयम तुमच्या प्रेम जीवनात आनंदाचा प्रकाश पसरवणार आहेत. ज्या नात्यात शांतता आली होती तिथे गोडी वाढेल, गैरसमज दूर होतील, एकमेकांना समजून घेण्याची नवी सुरुवात होईल. नवीन नातेसंबंधाची शक्यता अत्यंत प्रबळ असेल. ज्या व्यक्तीला तुम्ही मनातून विसरू शकला नाही तीच व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात हसत हसत येऊ शकते. जर तुम्ही एकटे असाल तर तुमच्या गुरुचा लाभदायी दृष्टिकोन तुमच्या सन्मानात लखपतीने भर टाकणार आहे. लोक ज्याने तुमच्या एकेकाळी कमी समजलं तेच लोक आता तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यवस्थापनात तुमचं स्थान उंच होईल. समाजात नाम, सन्मान, प्रतिष्ठा वाढेल. तुमची ओळख ही एक विशेष व्यक्ती म्हणून निर्माण होईल. तुम्ही जिथे पाऊल ठेवाल तिथे आदराचे वायू तुमच्यासोबत राहील. ज्या मंचावर तुम्हाला उभं राहायचं होतं, तुमचं स्वप्न पाहिलं होतं, त्या मंचावर तुम्ही आता केंद्रबिंदू असाल. तुमच्या बोलण्याला लोक कान देतील, तुमच्या विचारांना महत्त्व मिळेल, तुमच्या यशाची चर्चा होईल आणि तुम्ही नक्कीच म्हणाल, देवाने योग्य वेळी द्यायचे म्हणून उशीर झाला. तुमची चमकता कोणीही थांबवू शकणार नाही. ज्या नोकरीत, व्यवसायात लोक दुर्लक्ष करत होते तेच लोक आता तुमच्या मार्गदर्शनासाठी उभे राहतील. पुरस्कार, मानसन्मान, मोठ्या व्यक्तींचा संपर्क, महत्त्वाच्या जबाबदारी, मोठ्या व्यक्तीच्या यशाची सुरुवात, जे सगळं तुमच्यासाठी विश्वानं तयार ठेवलं आहे. तुम्ही आयुष्याचा फक्त भव्य उंचीच्या दिशेने चालला आहात आणि आता यशाचा आकाश तुमचं होणार आहे. कुंभराशी, आज आपण जाणून घेतलं तुमच्या आयुष्यात येणाऱ्या तीन भव्य आणि अनोख्या खुशखबऱ्यांविषयी. पैसा, प्रेम, प्रतिष्ठा, तुम्ही ज्या सुखाची अनेक वर्ष वाट पाहत होता ते सुखाचा दरवाजा आता उघडणार आहे. फक्त दार उघडण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, विश्व तुमच्या बाजूने काम करत आहे. देव तुमचं नाव घेऊन आशीर्वाद देत आहे आणि तुमच्या मेहनतीने नशिबाला नमायला भाग पडले आहे. या पुढील सात दिवसात तुमचं जीवन नव्या अध्याय प्रवेश करणार आहे.
आणि त्या अध्यायाचं नाव असेल विजय, समाधान आणि नवे स्वप्न. यातील प्रत्येक भविष्यवाणी तुमच्या हृदयात अशा शक्ती आणि आत्मविश्वास पेरते आहे. माझी एक विनंती, तुम्ही तुमच्या मेहनतीवर आणि नशिबावर विश्वास ठेवा, कारण आता तुमचा विजय निश्चित आहे. वरील व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.